नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. सुरमई फ्राय बनवण्यासाठी आपण बाजारातून फ्रेश सुरमई आणलेली आहे, ती मी स्वच्छ धुवून घेतली. आता यावर आपल्याला आलं आणि लसूणची पेस्ट लावून घ्यायची आहे आणि यावर आपल्याला आगळ घालायचे आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही कोकमचं पाणी करून तेही घातलं तरी चालेल किंवा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला यावर घालायचे आहे चवीपुरते मीठ आणि यावर आपल्याला घालायचे आहे हळद पावडर, मिरची, लाल मिरची पावडर आणि आपला घरचा मसाला घालून घ्यायचा आहे. आणि थोडीशी यावर आपल्याला मिरेपूड आणि थोडीशी जिरेपूड ही पण घालून घ्यायची आहे. आता पहा, हे सर्व मिक्स करून झाले की छान आपल्याला हे दहा पंधरा दहा मिनटं सेट करायला ठेवायचे आहे. जोपर तोपर्यंत आपण याचं जे आपल्याला आवरण लागणार आहे तळण्यासाठी त्याची पिठी आपण बनवून घेणार आहोत. आता बघा, हे छान मिक्स करून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त मसाले ह्या सुरमईला लागलेले आहेत. आता हिला असे सेट करायला ठेवू, तोपर्यंत आपण पिठी बनवून घेऊया. त्यासाठी आपण घेतलेला आहे एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा आपण रवा घेतलेला आहे बारीक. ह्या रव्यामुळे सुरमई फार क्रिस्पी होते आणि छान कुरकुरीत होते. त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते खूप छान बनतं. तर आपण अशा पद्धतीने याच्यावर आता एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे, एक छोटा चमचा हळद घातली, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हे सर्व आता परत आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे यालाही आपल्या ह्या पिठाला व्यवस्थित टेस्ट आली पाहिजे, कारण हे वरच्या साईडने आपण तळण्यासाठी वापरणार आहोत, तर ते एकदम छान झाले पाहिजे. आता आपण हे सगळे व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी सर्व एक एक पीस पहिला डीप फ्राय करून घेते. त्यानंतर आता पहा, थोडंसं मी आधी काही मच्छी फ्राय करायला टाकलेली आहे. आता ही दुसरी तुम्हाला डीप फ्राय करताना दाखवत आहे. वरती आपलं ते तव्यावरती तेलही तापत आहे आणि मी थोडेसे पीस त्याच्यावर तळायलाही घातलेले आहे, तेही तुम्हाला मी दाखवते. पहिले हे सगळे माझे डीप फ्राय करून आता झालेले आहे, ते दाखवलं तुम्हाला. आता पाहू शकता तुम्ही, आपली सर्व डीप फ्राय झालेलं आहे आणि ही तव्यावरची मच्छी आपली छान अशी एका बाजूने आता भाजून झालेली आहे. पाच सहा मिनटं मी ठेवली होती ती आणि परत दुसऱ्या अंगाने पाच सहा मिनटं अशी ती आपण फ्राय करून घेतलेली आहे. आता मी परत ही ही तुम्हाला आता डीप फ्राय करून दाखवलेली मच्छी तव्यावर खा घालून घेतलेली आहे आणि हीही आपल्याला एका बाजूने पलटी करून घ्यायची आहे.
चार पाच मिनटं झाले की आपल्याला हे पलटी मारायचं आहे. पहा, आपली एका बाजूने छान अशी गोल्डन झालेली आहे. आता एक एक करून आपण हे सगळे पीस पलटी करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली सुरमई आपल्याला फ्राय करायची आहे. एकदम सोपी असते फ्राय करायला, काही हे नाही, फक्त चांगले मसाले लावले, सांग व्यवस्थित मच्छीला लागले की मच्छी एकदम टेस्टी बनते. पहा, एकदम छान आपले सगळे पलटी करून झालेले आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक करून नक्की सांगा, कमेंट करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या रेसिपी आवडीने पाहत जा. Thanks for watching.